आयताकृती ब्लॅक कलरचा क्राफ्ट पेपर घेऊन त्यावर तुमच्या आवडीप्रमाणे गुरुपौर्णिमा विशेष कोट लिहून घ्या. नंतर त्याच्या साईडने आईस्क्रीम स्टिक चिकटवून घ्या. त्यासाठी तुम्ही फेविकॉल किंवा फेविबॉन्ड वापरू शकता. स्टँड बनवण्यासाठी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ए आकारामध्ये आईस्क्रीम स्टिक चिकटवून घेऊ. बोर्ड किंवा स्लेट ठेवण्यासाठी अशा प्रकारे खालच्या बाजूने एक आईस्क्रीम स्टिक चिकटवून घेऊ. आता स्टँडला सपोर्ट देण्यासाठी त्याच्या बॅक साईडला आपण एक आईस्क्रीम स्टिक चिकटवून घेणार आहोत. त्यासाठी ग्लूगन वापरली तर ती पटकन चिटकते किंवा फेविबॉन्ड व पेपर टेप वापरून देखील ती चिकटवून घेऊ शकतो. क्राफ्ट पेपरवर व्हाईट ॲक्रॅलिक कलर वापरून ब्रशने कोट लिहिला आहे. अशा प्रकारे गुरुपौर्णिमेसाठी सुंदर गिफ्ट तयार झाले.